आणि आता एक मोठी बातमी समोर येते. रेतीच्या ट्रकचा पाठलाग करीत असता एका क्रेटा कारने कारवाईमध्ये बाधा आणल्याची मोठी घटना उमरेड परिसरात घडलेली आहे. संपूर्ण माहिती अशी की उमरेडचे एस डी एम विद्यासागर चव्हाण हे भिवापूरच्या दिशेने जात असता त्यांना एक संशयित विना रॉयल्टी रेतीचा ट्रक आढळला. त्यांनी त्या ट्रकला थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्या ट्रकच्या टिप्पर चालकाने तो टिप्पर अति वेगाने पळवायला सुरुवात केली. लागलीच विद्यासागर चव्हाण यांनी त्या ट्रकचा पाठलाग करायला सुरुवात केली. पाठलाग करीत असताना एक विना नंबर प्लेटची क्रेटा गाडी या पाठलाग करणाऱ्यांमध्ये अडथळा द्यायला सुरुवात करीत होती. त्यामुळे तो टिप्पर धूम ठोकत पळून गेला. लागलीच विद्यासागर चव्हाण यांनी उमरेड पोलिसांशी संपर्क साधला. माहिती मिळताच उमरेड ठाण्याचे ठाणेदार धनाजी जळक हे आपल्या कर्मचारीसह त्या दिशेने निघाले. त्यांनी त्या ट्रकला तारणा शिवारात ताब्यात घेतले. तसेच पळत असताना त्या ट्रकने अर्ध्या रस्त्यामध्येच रेती रिकामी केलेली होती. ती रेती सुद्धा आठ ते दहा ब्रास त्यांनी ताब्यात घेतली असून चौकशी अंती असे माहिती पडले की ती विना रॉयल्टीची रेती होती. लागलीच ट्रक ड्रायव्हर रजत रोहनकर वय वर्ष एकोणतीस राहणार खरबी याला ताब्यात घेतलेले असून त्याला विचारपूस करता हा ट्रक आणि ती क्रेटा चालक तुषार ढवळे वय वर्ष एकोणतीस राहणार खरबी हे असल्याचे त्यांनी कबुली केली. तुषार ढवळे हा फरार असून उमरेड पोलीस त्याचा शोध घेत आहे. संपूर्ण प्रकरणाचा गुन्हा उमरेड पोलीस स्टेशनला असून प्रकरणावर पोलीस तपास करीत आहे.